नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाने जो परिपत्रक काढलेला आहे 27 ऑगस्ट 2024ला, तो परिपत्रकाचा विषय काय या ठिकाणी आपण पाहूया. विषय: केंद्र पुरस्कृत उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत राज्यात साक्षरता सप्ताह दिनांक 1 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 या कालावधीत राबवण्याबाबत. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये देशामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 2 अन्वये केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यामध्ये केंद्र पुरस्कृत उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रम सन 2022 ते 2027 म्हणजे 5 वर्षाच्या कालावधीसाठी अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाकडून जन जन साक्षर व राज्य शासनाकडून साक्षरतेकडून समृद्धीकडे ही घोषवाक्य देण्यात आलेली आहेत. संदर्भ क्रमांक 1 नुसार दिनांक 8 सप्टेंबर या जागतिक साक्षरता दिनाचे औचित्य साधून संपूर्ण देशात दिनांक 1 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये साक्षरता सप्ताह राबविण्याबाबत निर्णय केंद्र शासनाने घेतलेले आहे. त्या अनुषंगाने राज्यामध्ये या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहेत. सदर साक्षरता सप्ताह दरम्यान उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाचा लोगो, घोषवाक्य समाजातील सर्व घटकापर्यंत पोचावेत. विद्यार्थी, शिक्षक आणि स्वयंसेवक यांना योजनेत स्वयंस्फूर्तीने भाग घेण्यासाठी उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रम मोबाईल ॲप्सवर स्वनोंदणी करण्यासाठी प्रोत्साहित करावे. सदरच्या साक्षरता सप्ताह या कालावधीमध्ये जिल्हा साक्षरता अभियान प्राधिकरण व विविध स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने वार्ड, गाव, शाळा, महाविद्यालय स्तरावर आयोजित करायचे उपक्रम या पत्रासोबत संलग्न करण्यात आलेले केंद्र शासनाच्या पत्रामध्ये सविस्तरपणे नमूद करण्यात आलेले आहेत. जे आपल्याला 1 सप्टेंबरपासून ते 8 सप्टेंबर जे रोजच्या रोज जे प्रोग्राम आपल्याला घ्यायचे, उपक्रम घ्यायचे, याचे देखील मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहेत. ते आपलं कोणकोणते आपण उपक्रम घ्यावं म्हणून. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाची यशस्वी करण्यासाठी सदरचा साक्षरता सप्ताह कार्यक्रमाची आपल्या व आपल्या अधीनस्थ यंत्रणाकडून प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. ज्या गावामध्ये अद्यापही साक्षरता वर्ग चालू झालेले नाहीत, अशा गावामध्ये प्राधान्याने क्षेत्रीय यंत्रणेमार्फत भेटी देऊन 8 सप्टेंबर 2024 या साक्षरता दिनी वर्ग सुरू करावेत व साक्षरतेचे अध्ययन अध्यापन प्रभावीपणे चालू ठेवावेत यावेत. तसेच असाक्षरतेच्या FLNT परीक्षेसाठी सराव चाचणीद्वारे तयार करून घ्यावी. साक्षरता सप्ताहामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार करावा. साक्षरता वर्गातील अध्ययन अध्यापनासाठी निपुण भारत अंतर्गत साधारणपणे 1000 उपलब्ध FLN video, Diksha portal upload केलेले FLN संबंधित व्हिडिओ व उल्हास भाग 1, 2, 3, 4ची मदत घेण्यात यावी.
शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद सर्व यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये दिनांक 1 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर या कालावधीत घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती, म्हणजे रोजच्या रोज तुम्ही जे उपक्रम घेणार आहेत, निवडक फोटो यासह अहवाल दिनांक 10 सप्टेंबर 2024 सोबत दिलेल्या विविध नमुन्यातील प्रपत्रामध्ये ही जी लिंक आहे यामध्ये आपल्याला पाठवावं लागणार आहेत. ही ईमेलची लिंक आहे. हे जिल्हा स्तराचे पाठवतील. जिल्हा स्तरावर प्रत्येक जिल्ह्याला एक गुगल फॉर्म ओपन होणार आहेत. त्या गुगल फॉर्मवर आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. त्या संदर्भात परत प्रत्येक दिवसाची फोटो आणि उपक्रमाचे फोटो सादर करायचे सोयीचे होईल. साक्षरता सप्ताह अंतर्गत घेण्यात आलेल्या उपक्रमाचे दैनंदिन अहवाल जो आपण करणार आहोत खाली दिलेल्या लिंकमध्ये अचूक नोंदवावा. ही जी गुगल फॉर्मची लिंक आहे, ही लिंक यामध्ये ते याची लिंक देखील मी तुम्हाला देऊन टाकेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि अहवाल प्रपत्र हा जो आहे रोजच्या रोज जो आपला तो अहवाल प्रपत्र आपल्याला सादर करावा लागेल केंद्र स्तरावर. 1 सप्टेंबर ते 8 सप्टेंबरपर्यंत आपण कोणकोणते उपक्रम घेतलेले, त्यात सहभागी संख्या असा याचा भरून आपल्याला जमा करून द्यावा लागेल. घेण्यात आलेले उपक्रम आता आपण 1 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर कोणकोणते उपक्रम घेणार आहोत याचा देखील मी पुढील भागात व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.